या ठिकाणी रील स्टार v.v.s मामा खेड हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाला, त्यांचं सुद्धा यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं स्वागत.
ती सुप्रसिद्ध रील स्टार v.v.s मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा, छकडीच्या स्पर्धा भरवल्याबद्दल मी तुमचं का मनापासून आभार मानतो आणि मला फार आनंद झालेला आहे. मी छकडीच्या स्पर्धेला आल्यामुळे माझ्या भरपूर चाहत्यावर काय आहे इथं, मी त्याबद्दल शिट्टी वाजवतो. टाळ्या वाजवा सर्वांनी. वा वा, अभिनंदन अभिनंदन.
तुमची आयडी तरी सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही तुमच्या व्हिडिओ तरी बघू.
माझा आयडी आहे v.v.s मामा, इंस्टाला फॉलो करा आणि v.v.s मामा 351 यूट्यूबला सबस्क्राईब करा. तुमचा मनापासून धन्यवाद. चाहत्यांची इच्छा आहे, परत एकदा शिट्टी होऊ द्या.
म्हणजे की बराच फरक असतो आणि त्यांचा असा आपल्यामुळे पराजय झाला तर ते चालणार नाही, ते आपण कधी खपवून घेणार पण नाही.
रील स्टार v.v.s मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर. मी आलेला आहे काठापूरला छकडीच्या स्पर्धा पाहिला.
त्यामुळे सगळे बाहेर यायचंय, या सगळे बाहेर या.
सुंदर अशा स्पर्धा आहे, पाहू शकता तुम्ही. वा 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 वा,
हॅलो लोकडे साहेब, पहिलं 3 फेऱ्यांचं मैदान.
तिकडं तिकडं पब्लिकच पब्लिक आहे. पहा मित्र,
आदरणीय सुनील शेठ उर्फ पिंटू 22 फूट पुढे उभं राहिल्याने काय फरक पडणार आहे?
नाद नाही करायचा, पाहू शकता. सुपर स्टार नाद नाही करायचा, फक्त आणि फक्त छकडीची स्पर्धा पाहायला आल्या.
आणि बैलगाडी चालक मालक आपल्यासाठी खुशखबर आहे. मौजे साधन दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य आणि दिव्य मैदान, तेही 3 फेऱ्याचं.
वा, सुप्रसिद्ध रील स्टार v.v.s मामा उर्फ विलास शेठ सांडभोर मामा.
आदरणीय आपलं या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत आहे आणि अभिनंदन आहे.
आता आम्ही 4 बैली पळवतो, दोनही बैली पळवतो, असं आमचं नेतृत्व आज छकडीमध्ये आम्ही किंग आहे, किंगच राहणार.
आपण या ठिकाणी असं हे सुंदर असं आज या ठिकाणी आंबेगाव तालुक्यामध्ये हे चित्र आपण उभा केलं, आपलं या मोलाचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद आहे.
सुपर रील स्टार v.v.s मामा उर्फ विलास शेठ विठ्ठलराव सांडभोर मामा. नाद नाही करायचा, यावंच लागते फक्त आणि फक्त बैलगाडा आणि छकडी. सुंदर अशा रील स्टार आमच्या लाडक्या बाच्या सर्व तिघीच्या तिघी. पहा मित्रांनो, वा छान वाटतं. वा वा, नाद नाही करायचा, नाद एकच बैलगाडा शर्यत आणि आपल्या भागातले बैलगाडा मालक आणि शौकीन यांना मनापासून मनपूर्वक अशा v.v.s मामाच्या शुभेच्छा.
संग्राम चालू आहे. दोन होणार फायनलचा मार्गाने सुंदर अशी गाडी होते. लढा देत आहे बऱ्याला म्हाताऱ्याने आड्याला सर्जाला बाजी मारली, सर्जाने पाठवलं. रणा संग्राम चालू आहे. बऱ्याला सुंदर भवानी होतोय, आड्याला भवानी बसतोय आणि इकडे आड्याला सुंदर अशी लढा देतोय. शेवटच्या क्षणाला बाजी मारली का आणि बाजी मारली.
आज घाटावर आहे आणि नवीन नवीन स्पर्धा कशी असते ती पाहण्याची संधी आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे. आणि म्हणून मारुती शेठ, तुम्हाला ही सगळी सुविधा उपलब्ध करून झालेली आहे. आपल्या सुद्धा गाड्याच्या स्पर्धा पाहिलेल्या आहे. दादांनी गाड्यामध्ये जेव्हा जेव्हा अडचणी आल्या तेव्हा केलेलं काम पाहिलेलं आहे. या दोन आता या स्पर्धेमध्ये एक कोर्टाची तारीख खेड कोर्टात चालली आहे, त्याच्यातले एक दोन गाडा मालक याच्यातले त्या तारखेला सुद्धा हजर आहेत, त्यांचं नाव आहे आणि त्यांचं सुद्धा सुनीलच्या टाळ्यांच्या गजरात सगळ्यांनी स्वागत करा. आपल्या सगळ्या मंडळींना खास करून.
मोहम्मदवाडीकरांचा पक्ष. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, सेमीफायनल या मैदानातला 4 सुटला आणि 4 मध्ये सुद्धा 7 गाड्या चढत चला. आता काम नाही केलं पळायचं, कारण कडेच्या तासात पब्लिकच उभं आहे. कसं पळायचं बैलाला, परंतु कडेला पळतो जलवा अतिशय सुंदर आहे. बाजी मारली. आतल्या पब्लिकला सुद्धा कडेनं पळणं म्हणजे या ठिकाणी आयडिया देण्याचं काम नसतं, सुद्धा चांगलं दिसतंय.
नंबर सुंदर असं मैदान सगळेच नाद नाही करत, नाद एकच.
बैलगाडी संघटना काठापूर आणि सुट्ट्या लागल्या का, परंतु पब्लिक मुळे खेळ झालाय का यासाठी कॅमेराचा आधार घ्यायला लागतोय.
वा वा वा.
तो एक नंबर तासावले काठापुर बुद्रुक केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान. या मैदानातला सेमी 5 होते आणि 5 मध्ये होते 7 गाड्या होत्या, त्यात एक गाडी माणसात फिरली आणि पड्याला सुंदर अशी गाडी होते. आड्याला चिमण्या आणि पड्याला लखन, आड्याला चिमण्या पड्याला लखन आणि खाली कडेला गाडी.
प्रसिद्ध रील स्टार VS मामा यांचं या ठिकाणी आगमन झालं. मामा आपण आलात, मैदानाची शोभा वाढवली आणि येताना आपण केशरचा आस्वाद झाला.
अतिशय सुंदर अशी गाडी होते. आड्याला वादा पडतोय आणि पड्याला साई पडतोय. अतिशय सुंदर आले शाकीर तात्याचं.
पाल लपाल तपासाल असे आमचे चार बैली मारणारे बैलगाडा मालक
बापू या सेमीचा हा लावून या आणि पुढे उभं राहणारे माझा सर्व गाडा पुढे जाऊन बैलाचा मुका घ्यायचा प्रयत्न करू नका.
सगळेच मोठे शेड आम्ही एकत्र आलेलो आहे. पाहू शकता का आलेलो आहे तर बाहेर गावाहून आलेले बैलगाडा छकडी मालक
तात्या वो कैमरे में देख रहे, जरा थोड़ी देर उधर आराम करो.
पुढचे अंतिम रेषे उभे असणारे मागे सारा
यांना उत्साह मेळाव्यासाठी आम्ही आलेलो आहे. पाहू शकता नाद एकच बैलगाडा शर्यत.
सारा मागे चालू झाला.
2 नंबर वरती सुंदर कराची ही गाडी बाद झाली. बड्या 3 नंबर वरती कृष्ण करतोय, चला अडथळा निर्माण केला आणि पड्याल मला वाटतंय सुंदर अशी गाडी करतोय, परंतु बाजी मारण्याची बक्षिसाला आपल्या ठिकाणी मनापासून धन्यवाद.
रोबोट.